मित्रांनो, बाजीराव मस्तानी सिनेमा जेव्हा रिलीज होतोय त्याच पार्श्वभूमीवर नेमका पेशवाईचा इतिहास काय, बाजीराव आणि मस्तानीचा इतिहास काय, हेच प्रश्न आपण मम मराठीमध्ये विचारणार आहोत. आत्ताचा माझा प्रश्न असा आहे की मस्तानी बाजीरावाला कोणाकडून भेट म्हणून मिळाली होती किंवा मस्तानी नेमकी आली होती कुठून, हाच माझा आजचा प्रश्न आहे आणि प्रश्न आपण आपल्या मित्रमंडळींना विचारणार आहोत. काका, तुमचं नाव?
राजाराम दत्तू कसाळे.
अच्छा, मला सांगा काका, बाजीराव मस्तानीचा इतिहास तुम्हाला माहिती आहे?
असेल की एवढं आता खेळ लक्षात नाही हो याच्यावर मी
बरं, मस्तानी बाजीरावाला कोणाकडून भेट मिळाली होती? बरं,
एवढं डोकं चालत नाही हो आपलं.
डोकं काय चालवायचं त्यात, पेशवाईचा इतिहास आपल्याला माहिती नको काका?
आहे का आपलं चालत नाही ना, तर काय करणार
बरं, महाराजांचा इतिहास माहिती आहे तुम्हाला?
आहे का? एवढं आपलं ज्ञानच नाही हो, शाळा शिकलत नाही तर काय विचार आपला करणार.
अहो, हे सगळं शिकायला शाळा कशाला लागते?
तरी पण असं चित्र बघून आपण बोलू शकतो का, एवढं लक्ष चालत नाही ना इथं.
पण तुम्हाला आश्चर्य नाही का वाटत, महाराष्ट्रात तुम्ही आता लहानाचे मोठे झालात आणि हा जो इतिहास आहे,
हा मराठी सळसळतं रक्त मराठ्याशिवाय दुसरं कोण असणारच कोण? शाळेत फक्त शाळेपुरतंच पेशवाई चालते. शिवाजी महाराज
अहो पण शिवाजी महाराजांनी जो पराक्रम गाजवला तो याच मावळ्यांच्या जीवावर गाजवला ना, याच त्यांच्या सगळ्या.
आहे का, जास्त कोण चमकलं त्याचं नाव येतं ना, जसा हिरो कोण असतो त्या हिरोचं नाव येतं.
अच्छा, मग तुमचं म्हणणं आहे पेशव्यांमध्ये कोणी चमकलं नाही?
आणि चमकल्या शेवटी म्हणजे बाकी खानदान हे आहे ते वेगळं असतं, तो देणारे वेगळेच असतात.
बरं, हरकत नाही. थोडक्यात तुम्हाला पेशवाईचा इतिहास माहिती नाहीये, मला एवढंच विचारायचं होतं. खूप खूप धन्यवाद पण आमच्यासोबत गप्पा मारल्यात. अजून काही मैत्रिणी? नाव तुझं?
दीपिका.
मस्तानी माहितीये तुला?
हिंदी है मैं.
हिंदी असलीस म्हणून काय झालं, मस्तानी पण हिंदी होती, माहिती नाही तुला? तुला माहितीये मस्तानी?
नाही.
नाही. तुला बाजीराव मस्तानी सिनेमा माहिती येतोय तो आता?
नाही माहिती.
कोण कोण आहे त्याच्यामध्ये?
माझं बघितलं नाही अजून.
तू पण नाही बघितलेला. हरकत नाही, आपण पुढे जाऊया, काही जणांना विचारूया. ताई, तुमचं नाव?
कांचन.
कांचन ताई, तुम्हाला माहितीये का बाजीराव मस्तानीचा इतिहास?
नाही एवढं हिस्ट्री
मस्तानी बाजीरावाला कोणाकडून भेट मिळाली होती माहितीये?
नाही.
नाही माहिती. बघा मित्रांनो, महाराष्ट्रात राहून सुद्धा शिवाजी महाराजांच्या नंतरचा इतिहास फारसा कोणाला माहिती नाहीये. काका, तुमचं नाव?
जितू जितू महाराज.
जीतू महाराज, आपको पता है मस्तानी कौन थी? Marathi की हिंदी काय बोलू?
म- Marathi हिंदी कोणती बोला?
कोणतीही बोलू ना. बाजीराव मस्तानीचा इतिहास माहितीये का तुम्हाला? ऐकून आहात?
बाजीराव पेशवाई होते ना, पेशवा बाजीराव होते मराठा.
पेशवा होते, बरोबर. पण मस्तानी त्यांना कोणाकडून भेट मिळाली होती बरं?
ते वाटत नाही.
नाही माहिती. हरकत नाही. मित्रांनो, बऱ्याच जणांना विचारलंय पण या प्रश्नाचं उत्तर कोणाला माहिती नाहीये. मी या प्रश्नाचं उत्तर देते. बुंदेलखंडाचा राजा छत्रसाल याच्याकडून मस्तानी ही बाजीरावाला भेट मिळाली होती. एक लढाई जी होती ती लढाई बाजीरावाने जिंकून दिली होती आणि त्यानिमित्त मस्तानी बाजीरावाला भेट म्हणून मिळाली होती. काही जण म्हणतात की मस्तानीने लग्न केलं होतं रीतसर बाजीरावाशी, काही जण म्हणतात की त्याची प्रेयसी होती. या वादात आपल्याला पडायचं नाहीये, पण मुळात प्रश्न असा आहे की महाराष्ट्रातल्या माणसांना अजूनही महाराष्ट्राचा इतिहास नीटसा ठाऊक नाही आणि अर्थातच ही चिंतेची बाब आहे. खूप खूप धन्यवाद.